लैंगिक आणि आर्थिक अपराधी एपस्टीनच्या दरवेळी पुढे येणाऱ्या फाईल्स, ईमेल्समधील नावांनी जगाचं हादरणं सुरूच आहे आणि आता बाहेर आलेल्या नव्या ईमेल्सनी पुन्हा एकदा जोरदार धक्का दिलाय. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष क्लिंटन आणि बुश यांनी चक्क काही तांत्रिक विधींसाठी एका मुलावर बलात्कार केल्याचा आरोप होतोय. अजूनही बरंच बाहेर येत आहे, बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट. जगातील प्रभावशाली लोकांचे लागेबांधे, राजकारण्यांच्या भेटीगाठी, अब्जावधींचे व्यवहार, सत्ता संपत्तीचा महापूर आणि अशांपैकी अनेक बड्या धेंड्यांच्या लैंगिक चोचल्यांसाठी गुप्तपणे होणाऱ्या पार्ट्या, खाजगी बेटांवरचे नको ते उद्योग, सिडने शेल्डन आणि जेफ्री आर्चर अशा ख्यातनाम लेखकांच्या कादंबऱ्यांपेक्षाही सत्ता, संपत्ती, सेक्स आणि संबंधांचं राजकारण याची रेलचेल असलेलं प्रकरण म्हणजे एपस्टीन फाईल्स. जेफ्री एपस्टीन या अमेरिकी उद्योगपतीचे नको ते उद्योग आणि त्याच्या चिखलात रुतलेल्या जगातील बड्या आसामींचे कारनामे हे जगाला काही नवीन नाहीत. अमेरिकेतील विद्यमान ट्रम्प सरकारनं त्याच्याशी संबंधित कागदपत्र खुली केली आहेत. यात आता नव्यानं 30 लाख कागदपत्र, ईमेल्स अशा मजकुरांची भर पडली आहे. यात आलेली नावं आणि त्यांचे कथित कारनामे यानं जग हादरलंय. राजघराण्याशी संबंध असलेला हा अँड्र्यू एका फोटोत एका महिलेसोबत विचित्र प्रकारे बसलेला दिसतो. एका ईमेलमध्ये तो एपस्टीनला चक्क बकिंगहॅम पॅलेसमध्ये जेवणाला आणि खाजगीपणासाठी आमंत्रितही करतो. नॉर्वेची राजकुमारी मेट मेरिट. एपस्टीनच्या कागदपत्रांमध्ये जवळपास 1000 वेळा मेट मेरिटचा उल्लेख येतो. दोघांमधील संभाषणांवरून मेटची एपस्टीनशी जवळीक असल्याचं जाणवतं. धक्कादायक म्हणजे एका ईमेलमध्ये ती आपल्या 15 वर्षांच्या मुलाच्या खोलीत लावण्यासाठी सर्फिंगला जाणाऱ्या 2 नग्न स्त्रियांचे पोस्टरही एपस्टीनकडे मागते. बिल गेट्स. मायक्रोसॉफ्ट या प्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीचे संस्थापक बिल गेट्स यांचाही उल्लेख एपस्टीनच्या एका ईमेलमध्ये आढळतो. यात एपस्टीन गेट्सना रशियन महिलेशी संबंध जोडून देण्यासाठी मदत करत असल्याची नोंद आढळते. गेट्सना अशा संबंधांतून गुप्तरोग झाल्याचंही एपस्टीन दावा करतो. अमेरिकेचे माजी अध्यक्ष बिल क्लिंटन आणि जॉर्ज बुश. एपस्टीन फाईल्समधील काही नोंदींनुसार अमेरिकेचे माजी अध्यक्ष बिल क्लिंटन आणि जॉर्ज बुश हे लहान मुलांचं लैंगिक शोषण करत होते. एका यॉटवर एपस्टीनसह ही मंडळी असले चाळे करत असत. न्यूयॉर्कचे महापौर जोहरान ममदानी. न्यूयॉर्कच्या महापौरपदी निवडून आल्यानं जगभरात प्रसिद्ध झालेल्या जोहरान ममदानी यांचा जरी थेट संबंध एपस्टीनशी आलेला नसला तरी त्यांची आई आणि प्रसिद्ध सिने दिग्दर्शक मीरा नायर यांचा एपस्टीनशी संपर्क असल्याचे दावे आणि उल्लेख समोर येत आहेत, ज्यामुळे ममदानी यांच्या विरोधात टीका होतीये.
एपस्टिन फाईल्समध्ये येणाऱ्या नावांमुळे आणि त्यांच्याशी संबंधित खऱ्या खोट्या कारनाम्यांमुळे जगभरात खळबळ माजली आहे. स्लोवाकिया देशातील राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराने एपस्टिन फाईल प्रकरणामध्ये नाव आल्यानंतर पदाचा राजीनामा दिलाय. अमेरिकेमधील आगामी 2028च्या ऑलिम्पिक सामन्यांचा आयोजन प्रमुख कॅसी वॉसरमन याने एपस्टीनची मैत्रीण घिसलेन मॅक्सवेल हिला सूचक ईमेल केल्याबद्दल माफी मागितली आहे. बेलफास्ट इथल्या क्वीन्स विद्यापीठातून माजी अमेरिकी सिनेटर जॉर्ज मिशेल यांचं नाव संस्थेतनं काढून टाकलंय. जॉर्ज यांचं नाव एपस्टीन फाईलमध्ये 339 वेळा आल्यानं ही कारवाई झाली आहे. एकूणच एपस्टीन फाईल्सनी अमेरिकेसह जगभरच्या पॉवरफुल लोकांना, राजकारण्यांना हादरवून सोडलं हे नक्की. पण यातून समोर आलेला सत्ता, संपत्ती, सेक्सचा त्रिकोण अधिकच चिंताजनक आहे. Bureau report, Pudhari news.